नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय सुंदर चारोळ्या. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, जिजाऊ राजमाता. पुढील सुंदर चारोळ्या. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या पोटी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबा राजाला, तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबा राजाला, शूर पराक्रमी राजे लाभले महाराष्ट्राला, लाभले महाराष्ट्राला. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. आणि शेवटची सुंदर चारोळी. इतिहासातू वळून पहा पाठीमागे जरा, इतिहासातू वळून पहा पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर चारोळ्यांसाठी आमच्या Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.